सर्वांना नमस्कार. या ठिकाणी रामपूर रोड येथे आताच आपले सुनील भाऊ मदनुरे यांनी त्यांच्या वैयक्तिक कॅमेऱ्यामधून एक कॅमेरा रामपूर रोडसाठी समर्पित केला. त्यांनी त्या कॅमेऱ्याला त्यांनी नागरिकांसाठी दिलेला आहे. या कॅमेरा देण्यामागचा उद्देश की चोरी झाल्यानंतर तर प्रशासनाला काम लागतंच, पण चोरी होऊ नये म्हणून हा कॅमेरा बसवलेला आहे. जसं की एखादा रोग झाल्यानंतर डॉक्टरकडे जाता, त्यापेक्षा पोलिओ किंवा लसीकरण हे आपण दिल्यानंतर रोग होत नाही. म्हणजे आपण आपला वेळ चोरी झाल्यानंतर जे परेशानी होतात त्यापेक्षा अगोदर जर बसवलं तर याचा फायदा आपल्याला शासनाच्या किंवा लोकांना हे होऊ शकतं. पण लोकांनी त्यासाठी जागरूक झालं पाहिजे. चोरांना चोरी करण्याचा वाव भेटतो, कधी भेटतो तर कॅमेरा नाही, काही पाहत नाही, तर सतर्क राहिलं पाहिजे. सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. कारण या आता आताचा काळ डिजिटल काळ आहे. जर आपण थांबलो नाही, अं, काही केलं नाही तर आपल्याला सं- संकटाला समोर जावं लागतं. तर मला असं विनंती करायचं प्रशासनाच्या वतीने किंवा प्रशासनाला, नागरिकांना की सगळ्यांनी आपापल्या घरासमोर एक दोन का होईना कॅमेरे बसवा आणि एक कॅमेरा त्या रोडला द्या. त्या रोडवर आपण सुरक्षित राहतो, त्या रोडवर आपण जातो करतो. तर माझी विनंती आहे, त्यामुळे आपणा सर्वांना या डिजिटल युगामध्ये कॅमेऱ्याची का गरज आहे याबद्दल मी थोडं बोलू शकलो. आणि सुनील भाऊ मदनुरे यांचं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचा कॅमेरा रोडकडे दिला, शासनाला दिला. Thank you, धन्यवाद.